अठरा महिन्याची ही लाल कंधारी कारवड आहे आणि तब्बल एकतीस हजाराचं बक्षीस मिळवलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज त्यांच्या मंचावर हे बक्षीस जाहीर झालेलं आहे आणि त्यानंतर पूर्ण एकदा ही गाय व्यवस्थितरित्या आम्हाला बघू द्या, एकदा फिरवा हिला व्यवस्थित. तर ही गाय आपण पाहतोय तब्बल एकतीस हजार रुपयाचं बक्षीस मिळवलंय आणि यानंतर ही आपण गाय पाहतोय किती सुंदररित्या पूर्ण याची जोपासना केली या ठिकाणी आपण पाहतोय. अठरा महिन्याची ही
अठरा महिन्याची आहे सर. प- प्रभाकर सुग्रीव केंद्रे, राहणार कुणकी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर इथून आलेली आहे.
जिंतूरवरून आले का?
नाही, हां, जिंकून कुणकी, कुणकी गाव, लातूर.
तालुका जळकोट, जिल्हा लातूर. लातूरवरून.
हां, लातूरहून.
बर, बाकी तुमच्यासोबत एवढीच आणली होती का इतर काही जनावर?
भरपूर ढोर आहेत आमच्याकडे. लाल कंधारी
त्याच्यामधली फक्त एवढीच ह्यांनीच बक्षीस मारलंय.
नाही नाही, ही एक गाय आणि ती एक गाय आहे. नारायण धोंडीबा जाधव यांची एक गाय आणि ही एक बालाजी केंद्रे यांची एक गाय. भरपूर हां, एकाच गावातले आहेत आमचे.
एकाच गावातले तुम्ही?
एक
तिनं कितीचं आत्ताचं एकावन्नचं मारलं का ते?
एकावन्नचं मारलेलं, एकतीसचं मारलेलं आहे.
तुमच्या गाईने एकतीसचं. बर, काय जी तो
कुणकी हे आपल्या महाराष्ट्रामध्ये नंबर एकचं गाव प्रसिद्ध आहे.
बर,
माळेगाव चॅम्पियन आणलेले, एक लाख एकवीस हजाराचं बक्षीस मारलेलं आहे माळेगावमध्ये.
हिनच का?
हां, हिनंच मारलेलं आहे.
बर,
प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्तानं बक्षीस दिलेलं आहे.
मग आता काय एकतीस आले ना?
हां, एकतीस आले सर इथं आता.
बर, काय मग काय वेगळा आनंद?
हं. आनंद काय नाही, उत्साह, आनंद, समाधान आहे आमचं. असंच आम्हाला पारितोषिक मिळत राहावं असं.
कधी समजलं तुम्हाला एकतीस हजाराचं बक्षीस मिळणार आहे?
सर आले इथं बोलवायला बक्षिसासाठी.
बर, म्हणजे पूर्ण काल तपासणी केली, गाय पाहिले आणि नंतर का आज सकाळी किती वाजता सांगितलं त्यांनी?
हं. आज त्यांनी इथं आमच्या जनावरापाशी येऊन सांगितले की इतके इतके वाजता तुम्ही बक्षीस न्यायला या म्हणून सांगितले सर.
बरं, कितीच्या दरम्यान सांगितलं? बारा, एक, अकरा, दहा वाजता.
नाही नाही, आता सहा वाजता सांगितले सर. हां, सहा वाजता आता.
म्हणजे मुख्यमंत्र्याच्या स्टेजवर त्यांनी सांगितलं नाही, म्हणजे संध्याकाळच्या टायमिंग मध्ये सांग.
म्हणजे ते जे प्रथम जे ज- वळीव आलते, गाई आलत्या, त्यांच्यासाठी बक्षीसला बोलील ते प्रथम जेवढे आले ते.
खरं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र मुख्यमंत्र्यांच्या मंचाच्या व्यतिरिक्त देखील या ठिकाणी बरेच बक्षीस जे आहे ते या ठिकाणी आपल्याला उघडकीस आल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र सहाच्या दरम्यान मुख्यमंत्री ज्यावेळेस परळीवरून नागपूरच्या दिशेने रवाना झाले त्यानंतरचे आणखीन देखील बक्षीस जे आहे ते जाहीर झालेत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. वेगवेगळे अपडेट्स प्रत्येक या ठिकाणी वळूचे, प्रत्येक गायीचे, कारवडीचे आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.